वाका जरा जरा वाका, एक म्हणून कुणीतरी एक उभी राहिली तर एक वाका. काय काढत नाही, काय काढत नाही असं हे करा ना. झाला काय नाही?
हा नमस्कार मित्रांनो, मी आहे आज चंडिका देवीच्या मंदिरामध्ये. सालाबादप्रमाणे इथे आमच्या चंडिका देवीच्या मंदिरामध्ये बार्शीची जत्रा असते आणि त्या निमित्तानेच आमचे बारावाडीतले महिला मंडळ असतात ते साफसफाई करत असतात. त्या पद्धतीने इथे हे साफसफाई चालू आहे. इथे जरा कॅमेरामॅन दाखवा साफसफाई, हे बघा इथे. तर मित्रांनो हा हा माझा तिसरा वर्ष आहे कंटिन्यू आणि मला एक संधी मिळाली आहे जत्राचा कार्यक्रम कॅमेऱ्यामध्ये कैद करण्याचा. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडेल. आता ही साफसफाई चालू आहे, हळूहळू पुढे या. जे कचरा असतो तो इथे पेटत असतो. दे हो हो, हा असा कचरा असतो ते इथे टाकतो आम्ही.
चला या, चला या. अहो सगळ्या गेल्या तिकडे या, चला.
जा,
गार पाणी आहे कुठे?
साफसफाई चालू आहे सगळी. तर मित्रांनो आमच्या महिला मंडळाचं म्हणणं आहे, काय म्हणणं आहे ते तुम्ही ऐका, काय बोलायचं तर बोला.
आमच्या चंडिका माते की जय. चंडिका माते की.
नमस्कार मित्रांनो, आज आपण कोकणामध्ये आहेत, पणदेरीमध्ये. हा आमचा गाव आहे आणि सालाबादप्रमाणे तिथं आमच्या आई चंडिका देवीची जत्रा भरत असते. जत्रा कशी आहे तुम्हाला मी आज दाखवणार आहे, माझ्यासोबत राहा. आता हे थोडं पावसाचं वातावरण आहे आमच्या कोकणामध्ये आणि जत्राचा माहोल चालू आहे. हे बघा, हे असा व्हेरी गुड, हे असा. हा, हे पाठीमागे जत्रा चालूच आहे. या सरपंच साहेब, निघालात तुम्ही?
निघालो चल.
मित्रांनो, दर वर्षाला जत्रा साडेबारा एकला चालू होते आणि भरपूर गावकरी चाकरमानी या जत्रेमध्ये सहभाग घेत असतात. परंतु ह्या टायमाला आज आता मी तीन सव्वा तीनला हा शूटिंग चालू केली आहे आणि ऊन प्रचंड आहे. ऊन बोलतोय माझं काम आहे. आणि हे समोर तुम्हाला दिसत आहे जत्रेला उशिराने लोक निघतील असा अंदाज आहे. तीन वाजून गेले असून पण जत्रेला गर्दी कमी होती, लोकसंख्या कमी होती आणि तीनच्या नंतरला ही सुरुवात झाली आहे. दुकानदार आपली आपली दुकानं मांडून बसलेत सगळीकडे, हे बघा. आणि कोणाचा पत्ता नाही सध्याला. हे आवाज जरा बंद करावा लागलं कारण हे फिल्मी गाणे या जत्रेमध्ये वाजत होते, ते आम्हाला अलाउड नाही. आमचा पंधरीचाच आहे. हे बघा, असे या प्रकारे दुकानं मांडलीत दुकानदाराने. ऊन एवढं प्रचंड आहे मित्रांनो की सामान्य माणसाचं बाहेर निघणं कठीण आहे. तरीसुद्धा नंतरला ही जत्रा चालू होती. हा माझा फर्स्ट राऊंड आहे. जत्रेला पब्लिक नाहीशी झाली असं चित्र समोर दिसत आहे. दुकानदार आणि दुकान आपली आपली मांडून बसलेत भर उन्हामध्ये. पुढं काय होते ते बघूया.
या या या, आपल्या लेकरासाठी खेळणी घ्या, कोणती खेळणी घ्या, फक्त शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये. या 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 या. चला,
मित्रांनो, या शंभर रुपयेवाल्या दुकानदाराने हे फिल्मी गाणे वाजवता असताना मला हे व्हिडिओ जरा म्यूट करायला झाली आहे. ओरिजिनल साऊंड बंद करावं लागले आहेत. हे समोर सुंदर चित्र आहे आणि जत्रेचा माहोलला ओरिजिनल साऊंडच पाहिजे, ते सध्याला मला देताना येत नाही. त्यांनी फिल्मी गाणे वगैरे लावलेत. चला आता आपण पुढे जाऊया. हे भर उन्हामध्ये दुकानदार बसलेत, कंटाळलेत अक्षरशः, ग्राहकीचा पत्ताच नाही.
हा आता फोटो हे घ्या. वीस द्या आणखीन. बाय, वीस द्या.
मित्रांनो, इथे वरच्या साईडला पण दुकान आहेत, ते पण आपण बघूया. ते दुकानदार पण कंटाळलेत, पब्लिक नाही, ऊन पण आहे, ते पण काय करणार. मस्त अशी हे दुकानं सजवलीत दुकानदाराने. सुंदर अशी लहान मुलांसाठी खेळणी, घरउपयोगी वस्तू या दुकानात दिसत आहे. हे समोर खेळणीचे दुकान आहे आणि त्याच्या बाजूला लेडीज पॉकेट वगैरे आहेत. समोर सुंदर सुंदर पॉकेट आहेत, हे बघा. आणि खरेदी पण आता सुरू झाली आहे हळूहळू. सुंदर पॉकेट्स आहेत. मोठी खरेदी आता चालू झाली आहे. बहुतेक साडेतीन वाजले असतील, साडेतीन पावणे चार. अच्छा, पुढे आपण देवळामध्ये गेलेत नंतरला समजेल किती वाजलेत ते. सुंदर पॉकेट्स आहेत बघा. आणि हे रिंग्स वगैरे आतमध्ये आहेत दुकानामध्ये. जत्रेचा रंग जमलेला अजून काय दिसत नाही. याच्या पुढे काय होईल ते आपण बघूया.
वाटतं की बस आली.
काय रडते? इथे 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 बघा, इथे बघ.
ए बाहेर आहे, बाहेर आहे. ओ काकू, शूटिंग चालू आहे, शूटिंग चालू आहे.
छोटे बच्चे का बीस है रे.
छोटा बच्चा है इसका,
हाँ, उसका बीस, उसका
बीस, हाँ बीस, और इसका किधर गया वो? वो मीर किधर आ रही है?
समोर थांब ना, काय तिकडे थांब ना, तिथं थांब ना,
तिथं थांब ना, तिथं काय.
ओ काकू, काकू, ओ काकू, काय घेतलंस काय?
काय नाही, देवाचे नमस्कार करून आलो.
काय खायला घेतलंस नाही?
नाही आता घेतो.
होय होय.
आमच्या दोघींचा काय? किती जडवले?
तर मित्रांनो, अ, आई चंडिका देवीची जत्रा अ, सालाबाद भ्र- अ, प्रमाणे भरते, ती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला अवश्य सांगा. अ, चला आता इथे थांबायची वेळ झाली आहे. Bye bye.